आपण आढावा घेतला. जिल्हाधिकारी महोदय, पोलीस अधीक्षक, सगळे आमचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. गणेशोत्सवाच्या निमित्तानं येणाऱ्या गणेश भक्तांना कुठचाही त्रास होऊ नये यासाठी प्रशासन देखील सज्ज आहे, पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे. आमचं RTO office असेल, आमचं आरोग्य यंत्रणा असेल, ही सगळी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रशासनानं सक्रिय केलेली आहे. आपलं देखील सहकार्य सकारात्मक असावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. सकारात्मक म्हणजे राजा कळलं असेल, सकारात्मक म्हणजे आपला हा गणेशोत्सव सगळ्यांचाच आहे, फक्त जिल्हाधिकाऱ्यांचा आहे, पालकमंत्र्यांचा आहे किंवा SPंचा आहे अशातला नाही, आपल्या सगळ्यांचाच गणेशोत्सव आहे आणि तो आनंदाच्या भरामध्ये सगळ्यांनी साजरा करावा यासाठीच आज आम्ही बैठकीचं आयोजन केलेलं होतं. दुसरा महत्त्वाचा विषय जो होता तो मी एक दुपारी राजापूरच्या दौऱ्यावर देखील होतो. राजापूरमध्ये काल जो काही एक मोर्चा झाला, हिंदू सकल संस्थेनं मोर्चा केलेला होता. विधानसभेमध्ये जे काही मी भाषण केलं त्याच्यावर देखील फार मोठी चर्चा झाली आणि त्याच्यानंतर त्या पार्श्वभूमीवर आज मी राजापूरमध्ये देखील गेलो. पण मला जे काय ब्रीफिंग केलेलं होतं आणि जे काय त्याच्यामध्ये बोललेलो आहे त्याच्यावर आजही मी ठाम आहे. आणि पुरातत्व विभागानं, केंद्रीय पुरातत्व विभाग आणि राज्य पुरातत्व विभाग यांनी जे मला ब्रीफिंग केलेलं होतं त्याच पद्धतीनं मी जिथं बोललेलो होतो. त्याच्यामुळे काही लोकांना कदाचित माझी ॲलर्जी असावी म्हणून अशा पद्धतीचं हे काही वातावरण तयार झालं होतं. आणि त्याच्यानंतर मी ठराव देखील एक बघितला की सद्गुरू नरेंद्र महाराजांनी माझ्या विरोधामध्ये पालकमंत्री म्हणून ठराव घातला असं एक पत्रक आहे आणि आमदार संग्राम जगतापांनी अनुमोदन दिलं अशा पद्धतीचं देखील एक पत्रक आहे. मी सन्माननीय दोन्ही व्यक्तींशी बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्यांना याच्यातली काहीच माहिती नाही. त्याच्यामुळे ठीक आहे, ज्यांनी कोणी ठराव घातला असेल त्याला तो लक्ष लाभ होऊ दे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून एक निर्णय घेतला. एक कमिटी आम्ही गठीत केलेली आहे प्रांताधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली. त्याच्यामध्ये सहाय्यक पुरातत्व विभागाचे अधिकारी असतील, पुरातत्व विभागाचे तंत्रज्ञ त्याच्यामध्ये असतील, पुरातत्व विभागाला हिस्टॉरिकल ब्रीफिंग करणारे एक यंत्रणा आहे त्याचे प्रतिनिधी असतील, आमचे DYSP पोलीसचे त्याच्यामध्ये असतील, त्याच्यानंतर तहसीलदार असतील आणि मुख्याधिकारी असतील. हे प्रशासनाचे अधिकारी म्हणून काम करतील आणि त्याच्यामध्ये सकल हिंदू संस्था जी आहे त्याचे देखील प्रतिनिधी असतील आणि तिथं वक्फ बोर्डाची काही जागा आहे असं मला जिथे कळलं, त्याच्यामुळे त्या धर्मातले देखील लोक असतील. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तिथं अजून कुणीच व्हिजिट केलेली नाही. व्हिजिट केल्यानंतर तिथं नक्की काय होतंय आपल्याला कळणार आहे. त्याच्यामुळे 10 ऑक्टोबर पर्यंतची मुदत मी दिलेली आहे. 10 ऑक्टोबर पर्यंत या समितीचा अहवाल आला पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण जी कालच्या संघटनेनं मागणी केलेली आहे, त्या संघटनेच्या मागणीमध्ये जर तथ्य असेल आणि तिथं सूर्य मंदिरच जर असेल तर ते नाकारण्याचा काही प्रश्नच येत नाही. परंतु ज्या गोष्टी काही घडल्याच नाहीत माझ्याकडनं ते दाखवण्याचा प्रयोग देखील काही मंडळी जे करतायत ते फार चुकीचं आहे. आणि म्हणून पत्रकार परिषदेमध्ये मला नाईलाजानं सांगावं लागलं की माझे आई वडील देखील हिंदू आहेत, मी देखील छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी महाराष्ट्रातली पहिली ही अरबी समुद्राच्या बाजूला उभी केलेली आहे. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला, अशा हिंदू धर्माच्या राजाचं पहिलं स्मारक महाराष्ट्रातलं हे माझ्या मतदारसंघात मी उभारलेलं आहे. आणि एवढंच नाही, देशामध्ये जी हिंदू धर्मियांची मागणी होती की गोमातेला राज्यमातेचा किंवा राष्ट्रमातेचा दर्जा द्यावा, तो राष्ट्रमातेचा दर्जा दिलाय की नाही मला माहित नाही, परंतु महाराष्ट्र राज्यानं एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यानं गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. आणि तो दर्जा देण्याच्या निमित्तानं मी स्वतः शंकराचार्यांना भेटलो होतो दिल्लीमध्ये आणि नंतर मी त्याचा पाठपुरावा केला होता. त्याच्यामुळं हिंदुत्व काय असतं हे माझ्या कामानं आणि विचारानं मी दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे मला कोणाच्याही सर्टिफिकेटची अजिबात आवश्यकता नाही.
तर आपल्याला कोण टार्गेट करते ह्या विषयी तुम्हाला असं म्हणायचं या विषयामध्ये?
जे कोण मला टार्गेट करत असतील त्यांना गणपतीच्या शुभेच्छा. पुढे
पण आज तुम्ही गेलात ना राजापुरात, वस्तुस्थिती नेमकी काय, तिथे पाहणी केली त्या सगळ्या विषयाचा?
मी पाहणी केली नाही, मी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. ज्या नगरपालिकेनं मला ब्रीफ केलं होतं ते माझा कदाचित बाबरसाहेब देखील इथं आहेत, ते मुंबईला मला ब्रीफिंगला आलेले होते. आणि उत्तरामध्ये देखील स्पष्ट असं आहे की नगरपालिकेच्या कुठच्याही दस्तऐवजामध्ये त्याची तिथं नोंद नाही. पण दुसरी महत्वाची गोष्ट आहे की या सगळ्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी देखील मी चर्चा केली. ते उत्तर जर बघितलं असेल तर ते उद्योग विभागाचं उत्तर नव्हतं, ते नगरविकास खात्याचं उत्तर होतं. आणि ज्यावेळी कॅबिनेट मंत्री सभागृहामध्ये उत्तर देतो त्यावेळी तो शासनाच्या प्रती देतो, पालकमंत्री म्हणून देत नाही. हे पालकमंत्र्यांचा निषेध करून काय उपयोग नाही, मग तो शासनाचा केला पाहिजे. मग मुख्यमंत्र्यांपासून जे जे मंत्री आहेत, काल कार्यक्रमाला पण जे येणार होते त्या सगळ्यांचाच केला पाहिजे. शासन म्हणून मी उत्तर दिलेलं आहे.
पण
एक मिनिट, विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये मंत्री ज्यावेळी उत्तर देत असतो तेव्हा शासनाच्या प्रती देत असतो. एकट्याच्या पालकमंत्री म्हणून, आधी म्हणजे त्यांनी थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे, पालकमंत्री म्हणून कोणीही सभागृहामध्ये उत्तर देत नाही, तो संबंधित खात्याचा मंत्री किंवा प्रभारी मंत्री म्हणून उत्तर देतो आणि ते शासनाचं उत्तर असतं, म्हणून शासनावर हक्कभंग येऊ शकतो. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की बाबा जर काही शंका होती तर पुरातत्व विभागानं मला ब्रीफ केलंय, पुरातत्व विभागावर मोर्चा काढा, नगरपालिकेनं ब्रीफ केलं, नगरपालिकेच्या विरोधात मोर्चा काढा, पण ते माझ्यावरच काढायचं आहे ना. त्याच्यावर मी पण आता ठरवलेलं आहे, मी आता भगव्या शाली मागवल्या आहेत, मी देखील उद्यापासून असं टाकून फिरण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हिंदू नाही जगत मी काही लोकांनी फॅशन
हा.
पण साहेब, एकीकडे सणाचे दिवस असताना असा मोर्चा काढणं अशा वेळी कितपत योग्य आहे?
जगत लोकशाहीमध्ये कोणी कुठचं आंदोलन करावं हा प्रत्येकाचा भाग आहे. बरं, हे काय मला नवीन आहे का? हे माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर देखील काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला, बरोबर आहे की नाही? तर मी आहे ना उद्योगमंत्री, मला त्याची चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. फक्त लोकांमध्ये संभ्रम होऊ नये यासाठी मी राजापूरला गेलो होतो आणि राजापूरला गेल्यानंतर आमदार संग्राम जगतापनी मला असं सांगितलं फोनवरनं की हे माझ्या बाबतीतलं जे काय सूचक किंवा अनुमोदक टाकलेलं आहे मला माहिती देखील नाही. आणि मी ज्यावेळी इथं आलो त्यावेळी तिथले स्थानिक 2-3 लोक जे होते ते उदय सामंतच्या विरोधामध्ये बोला असं सांगत होते. त्यांनी सांगितलं की आम्ही बोलणार नाही, कारण आम्हाला अहिल्यानगरमध्ये आल्यानंतर उद्योगमंत्री सहकार्य करतात. तसं छत्तीसगडवरनं आल्यानंतर अचानक नरेंद्र महाराजांना काही मंडळी भेटली आणि तो हिंदुत्वाचा कार्यक्रम आहे असं वाटल्यामुळं नरेंद्र महाराज तिथे गेले. नरेंद्र महाराजांना देखील हा ठराव झालेला माहिती नाही, त्या ठरावाशी माझा काही संबंध नाही असं मला त्यांच्या काही लोकांनी सांगितलं. आता ह्याच्यावर अजून उत्तर काय द्यायचं?
ठीक आहे, ते
पण एकंदरीत साऱ्या घटनाक्रमाने कुठेतरी पक्षीय स्वरूप किंवा पक्षीय चढावड.
तर मी चढावड मानतच नाही ना. मी काय सांगितलं, त्यांनी मागणी केलेली जर खरी असेल तर जिथे सूर्य मंदिर होतं आणि हे जर पुरातत्व विभागानं साबित केलं तर ते सूर्य मंदिर म्हणायला कुठं काय कमी पण ते उगाच ना मसीहा कोण आहे आणि हे कोण आहे हे टाकण्याची काही गरज नाही. समोर येऊन बोलावं ना. त्या पत्रकामध्ये काय म्हटलं की आमच्याशी चर्चा केल्याशिवाय विधानसभेमध्ये उत्तर मांडलं. अरे हा काय प्रकार आहे? मग आता मी मुख्यमंत्री महोदयांना पण सांगितलं की ज्या गावचा प्रश्न येईल, ज्या विषयाचा प्रश्न येईल त्यांना पहिलं भेटावं लागेल. त्याच्यामुळे अधिवेशन आपलं वर्षभर चालवावं लागेल की त्यांना भेटलं पाहिजे, त्यांचं समजून घेतलं पाहिजे, मग उत्तर दिलं पाहिजे.
पण विधानसभेमध्ये तो प्रश्न तुम्ही जे उत्तर दिलं त्याला नगरविकास मंत्री म्हणून उत्तर दिलं, मग तो विधान परिषदेमध्ये विधानसभेत तो प्रश्न लक्षवेधी की काय कोणी विचारला होता?
हा प्रश्न विचारणारे भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड होते आणि त्यावेळी दरेकर साहेबांचं आणि प्रसाद लाड साहेबांचं भाजपाच्या आमदारांचं समाधान झालं होतं. मग ते जर समाधान झालं नसतं तर दरेकर साहेबांनी आणि लाड साहेबांनी तिथंच आक्रमक भूमिका घेतली असती.
पण त्या दोन आमदारांनी नंतरच्या अधिवेशनामध्ये रत्नागिरीतल्या काही हिंदूंवरती अन्याय होतो, काय हल्ला होतो, असं पण एक विधानसभेत प्रश्न आला.
बरोबर, तोच प्रश्न आहे. असं ते कुठेही त्याच्यामध्ये नाही की हिंदूंवर हल्ला होतो, हे चुकीचं रेकॉर्ड येऊ दे नको. कुठेही हिंदूंवर हल्ला होतो त्याच्यात नव्हतं, कुठेही नव्हतं, एक वाक्य पण नव्हतं त्याच्यामध्ये. रत्नागिरीतल्या एका जागेचा उल्लेख होता, खेडच्या एका जागेचा उल्लेख होता आणि राजापूरच्या एका जागेचा उल्लेख होता, रत्नागिरीमधल्या भाटकरवाड्याचा उल्लेख होता. त्याच्यावर मी स्पष्ट उत्तर दिलं की ती जर जी काही बांधकामं घरं असतील ती डीपी रोडमध्ये येतील, डीपी केल्यानंतर त्याच्यावर कारवाई करेल ना नगरपालिका. त्याच्यामध्ये कुठं काय आपण राखून ठेवतो.
तिथलं अजून बांधकाम काढलं की नाही
माझं म्हणणंच असं आहे की मला पत्रकारांना देखील एक विनंती करायची की विधानसभेमधली चर्चा आधी बाहेर होणं देखील योग्य नाही. तरी देखील मी सांगतो की ते प्रश्न जे उत्तर विचारलेले होते त्याला मी व्यवस्थित उत्तर दिली होती आणि ते भाजपाच्या आमदारांना मान्य होतं.
मुद्दा काढला
ते त्यांना विचार, मी कसं सांगू,
जातीय तेढ निर्माण केला.
मला माहित नाही.
तर गणेश दिवसात पार्श्वभूमीवर आता हा विषय सध्या थांबेल त्या कायदा 8 दिवस तरी.
तर थांबलाच पाहिजे ना. याच्यामध्ये काय गणेशोत्सव आणि ह्याचा काही विषय नाही. आता जर समिती स्थापन केली प्रशासनाची आणि त्याच्यावर तज्ज्ञांनी आता अभ्यास करावा आणि त्याच्यामध्ये दोन्हीकडचे सभासद घेऊन त्याच्यावर दोघांमध्ये चर्चा करावी, त्याच्यामध्ये आणि काय ट्रान्सपरन्सी असू शकते, बरोबर की नाही मोरे साहेब?
सर, रत्नागिरी जिल्हा हा शांत जिल्हा आहे आणि दुसऱ्या जिल्ह्यातून येऊन जर असं काय करत असतील तर शासन म्हणून आपण
कोण येतं दुसऱ्या जिल्ह्यात?
संग्राम जगताप.
सिंधुदुर्ग अहिल्यानगरवरून आमदार आले.
मी त्यांना सांगितलं ना, मी पण 8 दिवसात तिकडे येतोय. त्यात काय, मी पण महाराष्ट्राचा मंत्री आहे, मी देखील आमदार आहे, मी देखील 5-5 वेळा विधानसभेत राहिलो, मला पण संग्राम जगतापांचा मतदारसंघ माहिती आहे, मी पण तिथे जाऊन भाषण करू शकतो. पण त्यांनी जे काय मला सांगितलंय त्याची प्रचिती 2 दिवसात येईल ना तुम्हाला.
आपण वेगाने काम करताय, तुम्हाला रोखण्याचा हा प्रकार नाही सुरू झालेला कुठे
तुम्ही नाही ना रोखत, संपला विषय.
नाही.
सर,
तुम्हाला असं वाटतं उदय सामंतला कोण रोखू शकतं?
नाही नाही, आजपर्यंत कोण तर सौख्य परकीय आपले त्याच्या पाठीमागेच आहे, आपलेच सगळे आहेत ना.
मग जोरात जोरात जोरात. स्वकीय असू देत किंवा परकीय असू देत, काळ हे त्याला उत्तर आहे. चिंता अजिबात करण्याचं काही कारण नाही. आणि काळावर आणि नियतीवर माझा प्रचंड विश्वास आहे.
पूर्णेशीच्या संदर्भात काही निर्णय नाही. अतिवृष्टी.
पूररेषा ही एका चिपळूण शहराची नाही, रेड लाईन ब्ल्यू लाईन ही 17 शहरांची आहे. आणि 17 शहरांचा जर रिसर्वे करायचा असेल तर जलसंपदा विभागानं जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून तो करावा लागेल. पण माझ्या माहितीप्रमाणे गिरीश महाजन साहेबांनी चिपळूणच्या संदर्भामध्ये हा निर्णय घ्यायचा ठरवलेला आहे. पावसानंतर त्याची अंमलबजावणी होईल अशी शक्यता आहे.
तर आपल्या आपण आढावा बैठक आम्ही पाहिलं आपल्या साहेबांनी पावसामुळे काय नुकसान, त्या काय मृत्यू, त्याचा वित्तहानी वगैरे तसं काय नाही प्रकार.
नाही, आता तुम्हाला बघितलं ना.
सर, एक महत्वाचा जिल्ह्यातला मुद्दा म्हणजे काल.